शासनाने मंजूर केलेल्या विकास आराखड्यात अनेक ठिकाणी अनावश्यक आरक्षण टाकण्यात आलंय. त्यामुळे मोठ्या प्रमाणात आराखड्यावर आक्षेप घेण्यात येत असून यात महापालिकेचा देखील समावेश आहे. जुन्या विकास आराखड्यातील मंजूर 22 रस्त्यांची रुंदी आणि अलाइनमेंटची कामे केल्याने महापालिकेने सुमारे याबाबत आक्षेप दाखल केल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे.
शासनाने तब्बल 33 वर्षानंतर शहराचा आराखडा मंजूर केला. या आराखड्याच्या तपशिलासह नकाशे महापालिकेने नागरिकांसाठी टप्पा क्रमांक 3च्या इमारतीमध्ये जाहीररित्या लावले. त्यानंतर नागरिकांनी या आराखड्याची पाहणी करून त्याचा अभ्यास करीत आक्षेप दाखल करण्यास सुरुवात केली. त्यात महारेराने परवानगी दिलेल्या मालमत्तेवर विकास आराखड्यात रस्त्याचं आरक्षण टाकण्यात आल्याचं स्पष्ट झालं. ज्या भागात महापालिकेने रस्त्याच्या कामासाठी TDR देत भूसंपादन केलं, त्या रस्त्याच्या अलाइनमेंटच बदलण्यात आल्याचं नकाशात दिसून आलं. एवढेच नव्हे तर महापालिकेची परवानगी घेऊन बांधलेल्या घरांवरही रस्त्याचं आरक्षण टाकलं. उद्याने, क्रीडांगण, शाळा, दवाखाने अशी अनेक आरक्षणे वगळली, तर जिथे आवश्यक नव्हती तिथे आरक्षण टाकलं. शासनाच्या या चुकीवर नागरिकांनी संताप व्यक्त करत या आराखड्यावर आक्षेपांचा पाऊस पाडण्यास सुरुवात केली. यात महापालिका प्रशासनानं देखील रस्त्याच्या अलाइनमेंट आणि कमी केलेल्या रुंदीबाबत आक्षेप दाखल केले. 21 जून ही आक्षेप दाखल करण्याची शेवटची तारीख होती. त्यामुळे महापालिकेने शनिवारी आक्षेप दाखल केले. यात 22 रस्त्यांचा समावेश असल्याची माहिती सूत्रांनी दिली. अन्यही काही बाबींबद्दल प्रशासनाने आक्षेप दाखल केले असून त्यांचा तपशील मात्र उपलब्ध होऊ शकला नाही.